मध्ये तुमचं स्वागत. आणि आता बातमी आहे शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या प्रश्नासाठी प्रहारचे आमदार बच्चू कडू यांचा मोर्चा निघतोय. या मोर्चामध्ये जवळपास 2 ते 3 लाख शेतकरी सहभागी होणार आहेत. दरम्यान मोर्चा थांबवण्याचं धाडस करू नका, मोर्चाला परवानगी नाही दिली तरी मोर्चा निघणारच असा पवित्रा बच्चू कडूंनी घेतलाय.
बच्चू कडू रवाना होण्यापूर्वी आपल्यासोबत आहेत आमदार बच्चू कडू यांना विचारू, भाऊ, तुमच्या मोर्चाला उद्या परवानगी नाकारलेली आहे, सरकार कुठेतरी तुम्हाला घाबरलेलं आहे का?
सरकार घाबरलं का नाही घाबरलं माहीत नाही, पण पोलीस प्रशासनानं असं धाडस करू नये. आम्ही शांततेनं मोर्चा करतो आहे आणि कुठलीही शक्ती आमचा मोर्चा थांबवू शकत नाही. आत्तापर्यंत आमचा जो अनुभव आहे, जे म्हटलं आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. त्याच्यामुळं अतिशय शांततेनं आम्ही हा मोर्चा काढतो आहे. पण पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक मोर्चाला थांबवत असेल तर त्याचा विरोध आम्ही तिथे करू. वेळेवर मोर्चा निघणार.
जे अमरावतीमध्ये किंवा औरंगाबादमध्ये जी बॅनरबाजी झालेली आहे, त्या बॅनरबाजीतून तुम्ही सरकारवर ताशेरे मोठ्या प्रमाणात ओढलेले आहे. त्यामुळे येत्या काळात बच्चू कडू हे सरकारसोबत राहणार नाही, हे असा इशारा यातून आहे का?
सरकार समोरचे ताशेरे फेकल्यापेक्षा व्यवस्था जी काही व्यवस्था आहे ते तिथे मांडलेली आहे. गावं आम्ही पाहतोय उजाळ व्हायला लागले आणि शहरं मात्र त्याच्याकडे अधिक जास्त लक्ष दिलं जात आहे. अर्थातच 2.5 लाख रुपये शहरवाल्यांना आणि 1.25 लाखाचं घरकुल गाववाल्यांना, तरी या सगळ्या विषमतेवर आम्ही ते बॅनरबाजी केलेली आहे आणि त्या विषमतेच्या विरोधातच लढायचं आहे. एका इकडे जाती धर्माचे झेंडे घेऊन लढणाऱ्या नेत्याला आम्हाला वचपा काढायचा आहे. सरकारवरच नाही तर या व्यवस्थेवरच आम्ही हा घाव घालणार आहोत. आर्थिक विषमतेकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मग उद्याच्या मोर्चातून तुम्ही सरकारसोबत राहणार येत्या काळात की विरोधात जाणार, काय इशारा देणार?
ते आता उद्या निर्णय घेऊ, उद्या कशा पद्धतीनं समोर जायचं ते ठरवू.
निश्चितच आमदार बच्चू कडू हे सरकारवर कुठेतरी नाराज आहेत आणि उद्याच्या मोर्चातून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारसोबत राहायचं की सरकारच्या बाहेर राहायचं हा निर्णय जे आहे ते उद्याच्या मोर्चातून काढणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा Sanjay Shende, न्यूज 18 लोकमत, अमरावती.